एकीकडे अमरावतीमध्ये कोरोनाचे रुग्ण मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना आढळून येत आहेत. रुग्णवाढीमध्ये अमरावतीचा डंका संपूर्ण भारतातच वाजत असल्याचं विविध अहवालामधून समोर येत आहे. याच अनुषंगाने अमरावतीमध्ये कोरोना रुग्ण मोठ्या संख्येने का वाढत आहे याबाबतचा नवा धक्कादायक प्रकार समोर येताना दिसत आहे. amravati शहरामध्ये मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह आलेल्या कोरोना रिपोर्ट पुन्हा पॉझिटिव्ह करून देणारं एक मोठं बनावट कोरोना विमा रॅकेट आहे, असा खुलासा जिल्हा परिषदेचे सदस्य प्रकाश साबळे यांनी सोमवारी झालेल्या जिल्हा परिषदेच्या बैठकीदरम्यान केला आहे. amravati शहरातील सुपर स्पेशालिटी येथील टेस्टिंग लॅबमध्ये सदर प्रकार सुरू असल्याचं आणि याबद्दल स्वतःच त्यांना अनुभव आला असल्याचा प्रकाश साबळे यांनी सांगितलं आहे. खाजगी दवाखान्यामध्ये कोरोनाची टेस्ट करून सदर रिपोर्ट पॉझिटिव्ह दाखवून त्या बदल्यामध्ये पंधरा दिवस सुट्टी आणि लाखोंचा विमा लाटण्याचा प्रकार देखील सुरू आहे. असाच प्रकार जिल्हा परिषदेच्या एका सभापतीच्या समोर घडला आहे. यामध्ये महानगरपालिकेच्या तब्बल पन्नास कर्मचाऱ्यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह करून देण्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. हा सर्व प्रकार जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण बैठकीसमोर प्रकाश साबळे यांनी मांडल्यानंतर जिल्हा परिषदेने याबाबत सखोल चौकशी करण्याचे आदेश जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख यांनी दिलेले आहेत.
परिषदच्या सर्वसाधारण सभेमध्ये आज सन्माननीय अध्यक्ष आणि सर्व जिल्हा परिषद सदस्यांच्या उपस्थितीमध्ये, सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा एक महत्त्वाचा विषय आज मांडला गेला. तो विषय असा आहे की जिल्ह्यामध्ये कोरोनाने हाहाकार मचवला आहे. पूर्ण देशामध्ये आपल्या amravati जिल्ह्याचं कोरोनाचे पॉझिटिव्ह पेशंट मोठ्या प्रमाणात असल्यामुळं अमरावतीचं नाव बदनाम होऊन राहिलं, लक्षात घ्या. अमरावतीच्या आजूबाजूच्या जिल्ह्यांनी अमरावतीच्या बॉर्डर सील करा, अमरावतीचे लोक अकोला वाशीमध्ये आले नाही पाहिजे, यासाठी मोठ्या प्रमाणे वरते मुख्यमंत्र्यांपर्यंत, मंत्रालयापर्यंत हे गोष्ट कळवले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कोरोना रुग्णाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत असताना एक रॅकेट, एक विमा, कोरोना विमा रॅकेट सक्रिय झालेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यातल्या काही लोकांनी दोन दोन अडीच अडीच लाखाचे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये कोरोना विमे काढले आहे. त्यामध्ये I C I C I bank असो, एच डी एफ सी असो, विविध विविध बँका असो, आणि त्या विम्याच्या माध्यमातून जे प्रायव्हेट कोविडचे हॉस्पिटल आहे त्या कोविडच्या हॉस्पिटलमध्ये हे लोक, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कर्मचारी वर्ग मोठा सक्रिय आहे. म्हणजे प्रायव्हेट लॅबमध्ये किंवा सरकारी लॅबमध्ये जाऊन जो को कोरोना नसतानाही कोरोना पॉझिटिव्ह दाखवणे आणि कोरोना पॉझिटिव्ह दाखवून चौदा पंधरा दिवस क्वारंटाईन होऊन त्या विम्याचा लाभ घेणे, अशा प्रकारचं रॅकेट मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेलं आहे. आणि या संदर्भामध्ये आम्ही सभागृहाने मागणी केली का अशा रॅकेटचा भंडाफोड करून याची रितसर विभागीय चौकशी करून जिल्ह्याला बदनाम करण्याचा करण्याचा जो या काही लोकांचा डाव आहे तो हाणून पाडला पाहिजे, संबंधितांवर गुन्हे दाखल केले पाहिजे आणि ज्या प्रायव्हेट लॅब अशा प्रकारचे घिनौना कृत्य करत असेल त्यांच्यावर रितसर कारवाई करून त्यांच्या लॅब त्यांच्या लॅबला सील ठोकला गेला पाहिजे. ही विनंती आम्ही सभागृहाला केली आणि सभागृहाचे अध्यक्ष, सन्माननीय अध्यक्ष आणि सर्व सभागृहानं हा ठराव एकमताने पारित करून यासाठी कारवाईसाठी पुढे कडे पुढे सरकवलेला आहे.
या संदर्भामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये या संदर्भामध्ये आमची भूमिका आम्ही शासनापर्यंत मांडणार आहोत. मुख्य सन्माननीय मुख्यमंत्री, आरोग्यमंत्र्यांकडे हा विषय नेणार आहोत आणि अशा प्रकारचं रॅकेट हे काढण्यासाठी आम्ही असं जर प्रकार जर आढळले आणि जे positive patient negative patient positive दाखवण्याचा जर लॅबने प्रकार केला तर आम्ही ते लॅब फोडून टाकू, हे आम्ही तुम्हाला या निमित्तानं सांगतो.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.